नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला उकडीचे मोदक करून दाखवणार आहे. खूप सोप्या पद्धतीने अतिशय मऊसूत आणि लुसलुशीत असे मोदक मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मोदकाच्या सारणासाठी मी एक मोठी वाटी ओलं नारळ घेतलं आहे आणि एक छोटी वाटी गूळ घेतलेला आहे. नारळाच्या पाठीमागची काळी बाजू मी काढून घेतलेली आहे, त्यामुळे सारण पांढरं शुभ्र होतं. आणि आता त्याचे बारीक तुकडे करून घेऊया. बघू शकता, नारळाचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही त्याऐवजी नारळ खोवूनसुद्धा घेऊ शकता. नारळ खोवण्यासाठी खूप वेळ लागतो, म्हणून मी मिक्सरमध्येच हे बारीक करून घेणार आहे. नारळ मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. बघू शकता, मस्त असं पांढरं शुभ्र तयार झालेलं आहे. सारणामध्ये घालण्यासाठी मी पाच बदाम आणि पाच काजू घेतलेले आहेत. आता त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊया. काजू बदामाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. मी इथे एक नॉनस्टिक कढई घेतली आहे, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालूया. आता त्यामध्ये काजू आणि बदाम फ्राय करून घेऊया आणि आता त्यामध्ये वाटलेलं ओलं खोबरं घालूया. दोन वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी चिरलेला गूळ मी यामध्ये घालणार आहे.
या प्रमाणात सारण अगदी परफेक्ट गोड होतं. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गूळ खोबऱ्यामध्ये पूर्णपणे विरघळेपर्यंत हलवत राहायचं आहे आणि गूळ खोबऱ्याचं सारण कोरडं होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता, सारण आता मस्त कोरडं झालेलं आहे. आता त्यामध्ये एक छोटा चमचा विलायची पावडर घालूया आणि मिक्स करून घेऊया. आणि आता त्यामध्ये मी एव्हरेस्टचा दूध मसाला एक चमचा घालणार आहे. तुम्ही घालत नसाल तर एकदा नक्की ट्राय करून बघा, सारणाची चव खूपच छान लागते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सारण एका ताटामध्ये काढून गार करायला ठेवूया आणि पसरवून ठेवूया, म्हणजे लवकर गार होईल. मी एक वाटी पाणी उकळायला ठेवलं आहे. आता त्यामध्ये चवीपुरते मीठ घालूया. एक वाटी पाण्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ असं प्रमाण घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक वाटी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता पाणी उकळू द्यायचं आहे आणि आता त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालूया. पाण्याला उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करून घ्यायची आहे आणि आता त्यामध्ये
पीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मी एक वाटी पाण्यामध्ये एक वाटी पीठ टाकलेलं आहे आणि आता ते व्यवस्थित लाटण्याने मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रमाणात उकड तयार करून घेतली तर ते अजिबात बिघडणार नाही.
लाटणं व्यवस्थित भरभर हलवत राहायचं आहे.
पीठ आता मिक्स झालेलं आहे. चमच्याने एकदा परत एकदा हलवून घेऊया आणि आता गॅस बंद करून झाकण ठेवून पाच मिनटं तसंच ठेवूया. पाच मिनिट झालेले आहेत. तर पिठावरचं झाकण काढून परत एकदा मिक्स करून घेऊया. आता एका ताटाला एक चमचाभर तूप लावून पसरवून घेऊया आणि आता त्यामध्ये ही उकड काढून घेऊया. आता ही उकड एखाद्या वाटीने किंवा ग्लासने अशी रगडून घ्यायची आहे. व्यवस्थित सगळीकडे रगडून घ्यायची आहे, कारण उकड खूप गरम आहे, त्यामुळे वाटीचा किंवा ग्लासचा वापर करा. उकड आता थोडीशी कोमट झालेली आहे. गरम गरम असतानाच व्यवस्थित मळून घ्यायची आहे. उकड चांगली मऊसूत होईपर्यंत मळायची आहे. बघू शकता मळून मळून छान व्यवस्थित मऊसूत असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. जेवढं छान पीठ मळाल तेवढं छान मोदक मऊसूत तयार होतात. आता मी यातला एक पिठाचा छोटा गोळा घेतलेला आहे, तो व्यवस्थित हातावर चांगला मळून मळून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकता या पद्धतीने पातळ अशी त्याची पारी तयार करून घ्यायची आहे. जेवढी शक्य होईल तेवढी पातळ पारी तयार करून घ्यायची आहे. बघू शकता आपली उकड एकदम एक छान झालेली आहे, त्यामुळे कुठेही पिठाला तडा वगैरे जात नाही.
अशा पद्धतीने व्यवस्थित पातळ अशी पारी तयार करून घ्यायची आहे. बघू शकता अशी मध्ये थोडीशी बोटाने पातळ करून घ्यायची आहे. पातळ अशी पारी तयार झालेली आहे. बघू शकता एक बोट असं मध्ये ठेवून चिमटीने दाबून घ्यायचं आहे आणि कळी तयार करून घ्यायचं आहे. आता या पद्धतीने सर्व मोदकाच्या कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. कळ्या आपण जेवढ्या आपण जवळजवळ घेता येतील तेवढ्या जवळजवळ घेऊया, म्हणजे मोदक खूप छान सु सुबक तयार होतो. आता आपण त्यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे. आता ही वरची बाजू अशी जवळजवळ आणून मोदक तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता मोदक तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला कळ्या पाडायला जमत नसतील तर तुम्ही साच्याने सुद्धा मोदक तयार करून घेऊ शकता. तर मी तुम्हाला एक साच्याने मोदक तयार करून दाखवते. त्यासाठी मोदकाच्या साच्याला तूप लावून घेतलेलं आहे.
उकडीच्या पिठाचा एक पेढा एवढा गोळा मी व्यवस्थित हातावर मळून घेतलेला आहे. आता तो मोदकामध्ये भरून घ्यायचा आहे आणि बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे आणि मध्ये अशी त्याला जागा करून घ्यायची आहे. सगळ्या बाजूने असे पातळ पातळ दाबून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने दाबून घ्यायचं आहे व्यवस्थित. सगळ्या बाजूने व्यवस्थित सारखं दाबून घ्यायचं आहे आणि सारण भरण्यासाठी मध्ये जागा तयार करून घ्यायची आहे. बघू शकता आता यामध्ये सारण व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. दाबून सारण गच्च भरून घ्यायचं आहे आणि आता वरच्या बाजूला आलेले पीठ व्यवस्थित मोदकावर असं दाबून घ्यायचं आहे.
उघडं राहू द्यायचं नाही आहे, व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. वाटल्यास थोडंसं वरून पीठ लावायचं, म्हणजे मोदकातलं सारण बाहेर येणार नाही. बघू शकता हाताने असं व्यवस्थित खालच्या बाजूने दाबून घ्यायचं आहे. आणि आता आपण साच्यातला मोदक बाहेर काढून घेऊया. बघू शकता सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने बाकीचे सर्व मोदक तयार करून घेऊया. सगळे मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता त्याला वरून एक एक केशरची काडी लावून घेऊया.
अशा पद्धतीने मोदकाच्या टोकावर एक एक कडी लावून घ्यायची आहे. आता मोदक उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी स्टीमरमध्ये मी पाणी उकळायला ठेवलं आहे. स्टीमरवरच्या जाळीला तूप लावून घेतलं आहे आणि जाळी त्यावर ठेवून आता मोदक त्यामध्ये ठेवायचे आहेत आणि दहा ते बारा मिनटं वाफ काढून घ्यायचे आहे. आता दहा बारा मिनिट झालेले आहे, मोदक काढून घेऊया. बघू शकता मस्त पांढरे शुभ्र लुसलुशीत असे मोदक तयार झालेले आहेत आणि केशर लावल्यामुळे मोदक खूपच छान दिसत आहेत. तर मी एक मोदक तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता मस्त लुसलुशीत पांढरा शुभ्र असा मोदक तयार झालेला आहे. आणि आता त्याच्यावर आपण तूप टाकूया. तूप टाकून खूपच छान लागतात मोदक. या पद्धतीने तूप टाकून गरम गरम मोदक खाल्ले तर खूपच छान लागतात.
तुम्ही सुद्धा या पद्धतीने या संकष्ट चतुर्थीला नक्की उकडीचे मोदक करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.